गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. सर्वांमध्ये परमेश्वराला माझा नमस्कार आहे. आपण ज्या विचारात राहायला पाहिजे तो विचार म्हणजे शुद्धता आणि शूद्रता, शूद्रता आणि शुद्धता. शुद्धता आपण असलो पाहिजे. आपल्या विचारात इतकं निर्मळ भाव, विशाल भाव, एक आशार भाव हा एक निर्मळकडे घेऊन गेला पाहिजे. जसा नदीचा प्रवाह आहे तो पहिला जेव्हा वाहते तेव्हा गढूळ असते, नंतर संततेने शुद्ध वाहते. आपल्यामधला जो भाव आहे तो इतका सुंदर असावा. आपण खऱ्या अर्थाने मनुष्याकडे पाहतो तेव्हा एक डोळस दृष्टीने पाहतच नाही. निर्मळ दृष्टी, डोळस भाव एक आपल्यामध्ये जो असायला पाहिजे तो असतच नाही. त्याचं कारण आहे की आपल्यातली परंपरागत आपण संस्कार झालेले आहेत. आपले जे चातुर्वर्ण सांगितलेले आहे, धर्म सांगितलेला आहे. धर्म कुठला? धर्म जो का जो धर्म ज्याला कामाला येतो तो धर्म. मनुष्याला मनुष्य कामाला येतो तो खरा मनुष्य धर्म, मूळ धर्म तो आहे. धर्मातली व्याख्या काय? जो धारण करतो तो धर्म. मग मी धारण काय केलं आहे? आपण जे जातीवाद, धर्मवाद, आपण ह्याच्यात सगळे अडकलेलो आहोत. खऱ्या अर्थाने जात, धर्म, पंथ हे सगळं काय आहे? काहीच मिळत नाही. हे आपण ठरवलेलं आहे. हे आपण स्वीकार करून ते आपण समाजामध्ये उभा केलेला आहे. तो नष्ट झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं शूद्र कोण? ज्याचा विचार शूद्र आहे तो शूद्र. समाजामध्ये असे अनेक माणसं आहेत, जात पंथ मानणारे लोक आहेत, तू निश आहे, तू अमुक आहे, तू तमुक आहे. ह्या विचाराने चाललेला हा जो समाज आहे त्याचा विकास का होत नाही? त्याचं कारण आहे का त्याच्यात आपण अडकून पडलो. सतत भांडणं, त्या विचाराची भांडणं असतात आणि त्याच्यामुळे जो विकासार्थी व्हायला पाहिजे ते आपण विकासार्थी बनत नाही. का बनत नाही? तर आपण त्या विचारातच राहिलो म्हणून आपलं सगळे देशाबद्दल बघितलं, सगळे विकसित देश झाले. आपला भारत का विकसित होत नाही? तर आपण सगळे संस्कार कसे, हे उद्योगशील तर आपण शिकवत तर नाहीच, पण आपण खऱ्या अर्थाने जे कर्मकांडाकडे शिकवतो आणि कर्मकांड त्याच्यात काय कामाला येते? आपण जाती धर्मवाद उभे केलेत. तू तू जातीचा आहे, तू नीच जातीचा आहे. अरे जन्माला येणारा आयुष्य गर्भातूनच जन्म होतो, मग तो कोणी असो चातुर्वर्णातला, काय वेगळ्या ठिकाणी होतो काय? असं सांगतात का मुखातून, मग मुखातून काय तू जन्माला येत नाही? काय अशी बावलट कल्पना करून ठेवलेली आहे, म्हणजे ज्या कल्पनेला विचार पण करू शकत नाही. अज्ञानाने अज्ञानाची कल्पना आहे.
खऱ्या अर्थाने. मग त्याच्यात आणि माझ्यात काय फरक आहे? सगळं दिनचर्या त्याच्यासारखीच, माझी पण दिनचर्यासारखीच. मग त्याच्यात आणि माझ्यात का शूद्रता आहे? तो का लहान आहे, तो का खराब आहे, असा भाव का आपल्यात उभा केला? असं धर्मात आपल्या देवादेवकांनी कधीच सांगितलं नाही, ते आपण ठरवलेलं आहे. ती शूद्रता ही नष्ट झाली पाहिजे आणि शुद्धता आली पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण जो विचार करतो त्या विचाराने चालतो तेव्हा आपण खऱ्यातला आपलं आपणच शूद्र आहोत. आपण त्यालाच आपल्याच माणसाला आपण आपल्या त्या पद्धतीने बघतो. तो पण मनुष्य आहे तर त्याला तो आपण लहान लेखतो. कधी मी प्रवाह वाहत असेल, नदीचा प्रवाह, तर ते कधीच सांगत नाही ती अशी सांडपाण्यातून वाहते तर ती नदीला जुळते, तर ए तू कशी माझ्याजवळ येतेस, तू इकडनं वाहत आले, तर त्या प्रवाहात तिला घेऊन जाते. आपण हे असे विचार रुजून ठेवलेत का त्याला पुढे नेण्याचं काय नाही. संत ज्ञानेश्वर महाराजांचा सगळ्यांना अधिकार आहे ईश्वरी स्मरण, ईश्वरी नामस्मरण करण्याचा. कोणीच लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी शूद्र नाही, कोणी जातीवंत नाही, सगळे एकाच भगवंताचे लेकरं आहोत. म्हणून आपण सांगतो तू मी काय देव सर्वांचा एक आहे.